पाटबंधारे विभागाच्या प्रकल्पामधून गाळ काढण्याचे आवाहन. मार्च 2024 नंतर धरणांमधील अंदाजे 55,085 घनमीटर गाळ काढणे शक्य. जिल्ह्यातील पाटबंधारे विभागाच्या धरणांमधून शेतीसाठी गाळ काढावा असे आवाहन पाटबंधारे विभागातर्फे करण्यात आले आहे. धरणामध्ये साठलेल्या गाळामुळे धरणाच्या साठवण क्षमतेत घट झाली आहे. या धरणामध्ये साचलेला गाळ उपसा करून शेतात पसरविल्यास धरणाची मूळ साठवण क्षमता पुनर्स्थापित होण्याबरोबरच कृषी उत्पन्नात वाढ होणार आहे. जिल्ह्यामध्ये सन 2023 ते 24 मध्ये सरासरीपेक्षा कमी पर्जन्यमान झाल्यामुळे जिल्ह्यातील लघु, मध्यम व मोठे प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले नाहीत. त्यामुळे मार्च 2024 नंतर धरणातील अंदाजे 55,085 घनमीटर गाळ काढून शेतीकरिता वापरणे शक्य होईल. शेतकऱ्यांना पाटबंधारे विभागाची परवानगी घेऊन देखरेखीखाली शेतीसाठी धरणातील गाळ काढता येणार आहे. शेतकऱ्यांनी स्वखर्चाने शेतीसाठी धरणातील गाळ काढण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता सुशा सोळंके यांनी केले आहे.